राजमाता जिजाऊ मासाहेबांना वंदन करतो. महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांना वंदन करून आज बुलढाण्याच्या या पवित्र भूमीमध्ये या ठिकाणी सिंदखेड राजाच्या पवित्र भूमीला नतमस्तक होऊन शेगावच्या गजानन महाराजांचा आशीर्वाद घेऊन बुलढाण्याच्या राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या आजच्या बैठकीला संबोधित करत असताना या सभेला उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते माजी मंत्री राजेंद्रजी शिंगणे, माझ्या महिला अध्यक्षा रोहिणीताई खडसे, जिल्हाध्यक्ष रेखाताई खेडेकर, त्याचबरोबर विलासजी चव्हाण, नरेशजी शेळके, भास्करराव काळे, संगीताराव भोंगळे, आदरणीय.